सहा धावा. Okay, thank you. मोठा फटका इथे पाहायला मिळाला. चला, प्रेक्षकांना सुद्धा विनंती असणार आहे आणि खेळाडूंना सुद्धा विनंती असणार आहे, आपण सुद्धा पाहायचं आहे आणि नंतरच योग्य तो निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, कारण आपली स्पर्धा ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नक्कीच आपण अनुभवतो, पाहतो आणि त्याच प्रकारे आपण आज सुद्धा या स्पर्धेचा आनंद आणि आस्वाद घ्यायचा आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा हवाई यात्रा, चेंडू जातो सीमा रेषा पार, षटकार, सहा धावा.
पुढचा बॉल इथे मात्र बैठक फटका फसलाय आणि इथे मात्र झेल सुद्धा फसला. इथे मात्र मी मागाशी म्हणालो नशिबाने दिली असतात, इथे पुन्हा एकदा नशिबात मात्र जोरावरती आहे ते कल्पेश यांचं. कारण आपण पाहायला गेलं तर नशीब सुद्धा ज्याचा साथ देतो तो संघर्ष करताना कोणतीही प्रथा बाळगत नाही, कोणतीही भीती बाळगत नाही आणि तीच खेळ आणि तेच चित्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. कारण आपण पाहिलं प्रत्येक चेंडूवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न अक्षयच्या माध्यमातून केला जातोय. पण आता मात्र स्ट्राईकला येते अर्थात डावखुरा हाताचं एक झंझावती वादळ, नाव आहे नितीन पाटील. येथे मात्र भिरकावून दिलाय. आपण का ओळखलं जातो? मी मागाशी म्हणालो झंझावती वादळ, हे वादळ आहे, हे वादळ मैदानाच्या आतमध्ये घोंगावणार. चला बॉल द्या प्लीज. धावसंख्येत सहाने भर धावसंख्या जाऊन पोहोचली ती अर्थात छत्तीस छत्तीस आकड्यावरती, thirty six loss of zero wicket. पुन्हा एकदा उडवला चेंडू हवेमध्ये, आता मात्र कोणती चुकी नाही, विकेटचं पतन, धक्का क्रमांक पहिला, अर्थात मोठं वादळ मैदानाच्या आतमध्ये, नाव आहे नितीन पाटील. आणि येथे मात्र झेल टिपलाय, खेळाडूचं नाव जालिंदर. जालिंदर नाव लिहून ठेव, झेल कॅच पकडले, याच्या समोरच नाव लिहून ठेव. तसेच न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत इंडिया नंबर तीन चे खेळाडू अर्थात संजय.
इथे आम्हाला ट्वेल्थ मॅनच्या भूमिकेमध्ये एक छोटा खेळाडू अर्थात वनागडेवाडीचं भविष्य अर्थात पलाश आम्हाला पाहायला मिळेल आणि योग्य ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम इथे आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच येणाऱ्या भविष्य आहे वनागडेवाडी संघाचं, कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये तो सुद्धा आपलं भविष्य या मैदानाच्या आतमध्ये आजमावताना आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल आणि त्याला माझ्याकडून तरी खूप साऱ्या शुभेच्छा, कारण हुशार आहे, कारण प्रत्येक इत्थंभूत माहिती त्याच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचते. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत, नाव आहे संजय. ओव्हर नंबर दोनचा खेळ आपण पाहतो. संजयच्या बॅट मधून आलाय हा पहिल्याच बॉल वरती हा मोठा फटका येतोय सहा धावांसाठी. धावसंख्या झाली ते अर्थात बेचाळीस. मी मात्र मित्रांनो सकाळी म्हणालो की सकाळचं सत्र आहे, विकेटचा विचार केला तर कुठेतरी गोलंदाजी करणाऱ्या गोलंदाजी करणाऱ्या संघाला साथ देईल, कारण आपण पाहिलं तर चेंडू अधिकची उचली घेत होता, मात्र जसजसं ऊन वाढतंय तसं मात्र विकेट फलंदाजाच्या बाजूने मात्र आता साथ द्यायला सुरुवात केली आहे. कारण आपण पाहिले की सकाळच्या सत्रापासून जेवढे सामने आपण पाहिले त्यामध्ये आपण जर ॲव्हरेज स्कोर पाहिला तर चाळीस, चव्वेचाळीस, सेहेचाळीस हे धावसंख्या आपल्याला नक्कीच पाहायला मिळाली. मात्र आता जर आपण पाहिलं गेलं तर दोन षटकामध्ये धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या जाऊन पोहोचले ते अर्थात बेचाळीस आकड्यावरती. अजूनही एक षटक येणं बाकी आहे. या षटकामध्ये किती धावा गोळा करणार हे पाहावं लागणार आहे. सांघिक
बॉलर नेम कोण आहे?
येथे मात्र पुन्हा एकदा आपण पाहिलं तर बैठक करण्याचा प्रयत्न होता. स्क्वेअर लेगला चेंडू ट्रॅव्हल झाला, डीपमध्ये प्रोटेक्शन आहे. तर दोन धावा मात्र इथं पूर्ण केल्या. धावसंख्या दोन ने भर, धावसंख्या जाऊन पोहोचली ती अर्थात चव्वेचाळीस आकड्यावरती. धावसंख्या दोन ने भर. जर वेळेचा विचार केला तर आपण पाहिलं तर दहा मिनिटं पूर्ण होत आले, अजूनही दोन मिनिटांचा अवधी असणार आहे. याची सुद्धा आपण गोलंदाजी करणाऱ्या संघानं कर्णधारानं तसंच पुढचा बॉल उलटा पद्धतीचा होता. इथे मात्र आपण पाहिलं तर थोडंसं फंबल नक्कीच झाले, तर होईना होईना करताना मात्र एक धाव इथे नक्कीच पूर्ण केले गेले. इथे आमचे साथी समालोचक विनोद पटेल सर आज मात्र फोटो सेशनचा आनंद नक्कीच घेत आहेत. नक्कीच मित्रांनो, वर्षात तीनशे पासष्ट दिवस हेच क्षणचित्र आपल्याला आठवण आणि आनंद देत असतात. पुन्हा एकदा आपण पाहिलं तर संजयच्या बॅटमधून हा चेंडू नक्कीच ट्रॅव्हल झाला. अलंद कार्पेट नक्कीच खेळून काढला. एकच धाव पुन्हा एकदा पूर्ण होते. धावसंख्येत एक ने भर धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या जाऊन पोहोचले तर ते एक गड्याच्या मोबदल्यामध्ये.
सेहेचाळीस धावांच्या आकड्यावरती सेहेचाळीस धावा नक्कीच आपल्याला पाहायला मिळतात. षटक क्रमांक तिसरा अर्थात ओव्हर नंबर तीनचा खेळ आणि स्लॉग षटक अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये आपल्याला मार्गस्थाना पाहायला मिळत आहेत. बॉलिंग मार्कवरती आहे ते गोलंदाज सुपर, नाम तो सुपर है, काम कैसा होगा पता करना पडेगा. आणि येथे मात्र भिरकावला मिस टाइम स्ट्रोक आहे, चेंडू हवेमध्ये, फील्डर डाऊन the ball आणि येथे मात्र चुकी. मित्रांनो, मी जेव्हा जेव्हा सांगतो की आपण जर आउटफील्डमध्ये क्षेत्ररक्षण करत असाल तर खरं सांगायचं आपली फिजिकल फिटनेस चांगली असावी लागते आणि आपलं हँड अँड I coordination चांगलं असावं लागतं. चेंडूवरती शेवटपर्यंत नजर असावी लागते. मात्र त्यांचं कुठेतरी हे मिश्रण आपल्याला असफल होताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं. पुढचा बॉल आता मात्र आमच्या कॉमेंट्री बॉक्सला दिले मानवंदना. चेंडू जातो आजच्या दिवसातील हाय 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 षटकार, सहा धावा. आणि या सहा धावेने जर आपण पाहिलं तर प्रथम बॅटिंग करणारा संघ अर्थात, चला बॉल द्यायचं प्लीज, चला बॉल द्या प्लीज. वनागडेवाडीसाठी आनंदाची बातमी की आजच्या दिवसातील हा उच्चांक अर्थात हायेस्ट स्कोर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि धावसंख्येचा विचार केला तर आपण अर्धशतक पूर्ण केलं, धावसंख्या जाऊन पोहोचली ते अर्थात चोपन्न आकड्यावरती.
दिला की बॉल.
चला प्लीज, येथे मात्र खोदून काढलाय मिनी हेलिकॉप्टर, चेंडू अंतर कापलं जाईल का? आणि अंतर कापलं गेलंय. शेवट सुद्धा गोड केलं. ज्या प्रकारे सुरुवात केली होती त्याच प्रकारे शेवट केला. मित्रांनो, जर कल्पे अक्ष अक्षयची बॅटिंग आवडली असेल तर एकदा टाळ्यांचा गजर होता. मित्रांनो, काय खेळी केली, ज्यावेळी संघाला खऱ्या अर्थानं गरज होती त्या प्रकारे अशी खेळी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. या सहा धावेने संघ धावसंख्या जाऊन पोहोचली ते अर्थात साठ आणि एकसष्ट धावांचं आव्हान आहे. साठी नक्कीच क्रॉस केली आहे. आता मात्र ही साठी कोणासाठी अंगलट येणार का हे पाहावं लागणार आहे. चला विनंती असणाऱ्या वनागडेवाडी संघाला आपण सुद्धा आता अधिकचा वेळ न घेता त्वरित मैदानाच्या आतमध्ये यायचं आहे आणि आपलं सुंदर आणि स्वच्छ क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. तसे आपला विपक्ष संघ अर्थात कडवे किंग्स मुंबई आपल्याला विनंती असणार आहे आपण सुद्धा अधिकचा वेळ न घेता आपली सलामीची आघाडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाठवायचे.
चला नेक्स्ट मॅच, यानंतरच्या नेक्स्ट मॅच आहे ते अर्थात अंबर्डे विपक्ष ऐनवाडी. दोन्ही कॅप्टन्सना विनंती असणार आहे आपण त्वरित टॉससाठी यायचं. चला प्लीज राजू सर आपण यायचं प्लीज. तसेच ऐनवाडी संघाचा कर्णधार शाहिद आपण सुद्धा यायचं प्लीज या. आयोजन कमिटीला विनंती करतो आपण सुद्धा त्वरित नाणेफेक करून घ्यायचं आहे, कारण या सत्रानंतर त्वरित आपलं मॅच इथे खेळलं जाणार आहे. मित्रांनो पाहिलं चालू असलेली मॅच अर्थात VHANAGADEWADI विपक्ष कडवे किंग्स मुंबई या दोन संघांच्या दरम्यान ही मॅच आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक नशिबाचा कौल अर्थात नाणेफेक नक्की जिंकली ती कडवे किंग्स मुंबई संघानं. आणि आपण पाहिलं तर प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. तीन षटकांची मॅच होती आणि आपण जर पाहिलं गेलं तर त्या तीन षटकामध्ये प्रथम बॅटिंग करणारा संघ अर्थात VHANAGADEWADI संघ आणि या संघाने आपण पाहिलं गेलं तर तब्बल साठ धावा कुटल्यात आणि एकसष्ट धावांचं आव्हान ठेवले आणि त्या साठ धावांमध्ये आपण पाहिलं गेलं तर सिंहाचा वाटा नक्कीच ठरलाय तो आता फलंदाज अक्षय याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. आता एकसष्ट धावांचं आव्हान आहे, त्या आव्हानाचा पाठलाग कसा केला जाईल हे नक्कीच पाहावं लागलं आहे. सलामी मैदानाच्या आत दाखल झाले ते अर्थात बाबू आणि सोन्या. तर बॉलिंग मार्कवरती एक यंग सुपरस्टार अर्थात आर्यन आपल्याला बॉलिंग ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. अंडर नाईन्टीन मध्ये च्या वयोगटातील हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच कमी कालावधीमध्ये नक्कीच त्याने आपल्या नावाचा बोलबाला आपल्या असोसिएशन आपल्या पंचक्रोशीमध्ये नक्कीच त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. पहिलाच बॉल आर्यन याचा, पहिलाच बॉल आणि पहिलाच बॉलवरती मात्र आर्यनचं स्वागत केलंय. चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार. मित्रांनो मागाशी म्हणालो की ज्या प्रकारे वनागडेवाडीने सुरुवात केली होती त्याच प्रकारची झेरॉक्स कॉपी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. ती प्रथा सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करणारा संघ अर्थात कडवे किंग्स मुंबईच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आव्हान खूप मोठं आहे आणि त्या आव्हानाचा पाठलाग करायचा असेल तर प्रत्येक चेंडूवरती आक्रमण करणं हे गरजेचं असणार आहे. चला आंबाडे संघाचा कर्णधार इथे उपस्थित आहे. मी पुन्हा एकदा ऐनवाडी संघाला विनंती करतोय आपण सुद्धा यायचं आहे.
आणि येथे मात्र दांडी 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 गुल, विकेटचा पत्ता ना. धक्का क्रमांक पहिला, अर्थात बाबू बॅक टू पवेलियन. मित्रांनो, क्रिकेट असो आयुष्य, हुकला तो फसला आणि तंबू जाऊन बसला, असं काहीसं चित्र मैदानाच्या आतमध्ये. इथे हुकायचं नव्हतं, इथे मात्र निवाडे मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. नाव आहे सुपर. एकसष्ट धावांचं आव्हान आहे. पहिल्या सहा धावा तर नक्कीच बनल्यात, अजून या पंचावन्न धावा करायच्या आहेत आणि त्या पंचावन्न धावा करताना कशी दमछाक होणार की धावांची धावा धाव होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. मी मागाशी म्हणालो यंग सुपरस्टार आहे, कमी कालावधीमध्ये त्याने नक्कीच आपल्या नावाचा बोलबाला केलाय आणि तो का केलाय ते त्याने दाखवून दिले. पहिल्या चेंडूवर नक्कीच चुकी झाली असेल, मात्र दुसऱ्या चेंडूवरती कमबॅक येथे करताना आपल्याला पाहायला मिळाले ते गोलंदाज आर्यन. पहिलाच बॉल फेस करणार आर्यन यांच्या गोलंदाजीचा फलंदाज सुपर. सुपर जे इथे मात्र भिरकावून दिला, क्षेत्ररक्षक आहेत, कोणती चुकी नाही, विकेटचं पतन, धक्का क्रमांक दुसरा, वन मोर विकेट डाऊन, विकेटचं पतन, super back to the pavilion. जाऊ मैदानाच्या आतमध्ये, निवाडा मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. नाव आहे शैलेश, इनॅट नंबर चारचा खेळाडू. इथे मात्र आर्यन मात्र आपण पाहताय हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती आहेत. हॅट्रिक आजच्या दिवसातील, आजच्या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक होईल का, काय वाटतं प्रेक्षकांनो? आर्यन इथे मात्र हॅट्रिकच्या उंबरठ्यावर आहे, हॅट्रिक आपल्या नावावरती करेल का? आणि येथे मात्र पंचांचा इशारा आलाय, अवांतर धाव. लेग स्टंपला नक्कीच मिस करून येणार हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. तसेच मित्रांनो चला चला मित्रांनो जरासं लक्ष वेधूया आपण, कारण आपण ज्याच्या आतुरतेने वाट पाहत आहे, अर्थात शाहूवाडी तालुका ग्रामीण प्रीमियर लीग आपल्या नक्कीच भेटीला येणार आहे आणि त्या स्पर्धेचं त्या स्पर्धेतील सर्व सन्माननीय संघ मालक आणि असोसिएशन कमिटी यांना विनंती असणाऱ्या आयोजक असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय सतीश चालके यांच्या माध्यमातून सूचना आली आहे की आपण व्यासपीठाच्या उजव्या बाजूला आपण यायचं आहे. सन्माननीय संघ मालक आणि सर्व कमिटी मेंबर्स आपल्याला विनंती असणार आहे, आपण व्यासपीठाच्या उजव्या बाजूला अर्थात कॉमेंट्री बॉक्सच्या उजव्या बाजूला आपण यायचं आहे. येथे सर्व असोसिएशन मेंबर्स तसेच सर्व संघ मालक आपण यायचं आहे, विनंती असणार आपल्याला. सुरेख चेंडू, एक वेगवान चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. तेच तर्रार चेंडू आर्यनच्या माध्यमातून नक्कीच हाताळला गेलाय. पुन्हा एकदा एक धाव, धावसंख्येत एक निभर, संघ धावसंख्या जाऊन पोहोचली ती अर्थात दहा या आकड्यावरती. एकसष्ट धावांचं भलं मोठं आव्हान आहे आणि त्या आव्हानाचा पाठलाग करताना कुठेतरी दमछाक करताना पाहायला मिळतात ते सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करणारा संघ अर्थात मुंबई कडवे किंग्स मुंबई हा संघ आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो. येथे मात्र हेलिकॉप्टर लगावण्याचा प्रयत्न होता, पंचांकडे पाहायला गेले मात्र पंचांच्या माध्यमातून कोणतीही हालचाल तुर्तास तरी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. षटक क्रमांक पहिलं अर्थात ओव्हर नंबर एकचा खेळ समाप्त झाला. धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या झाली ते अर्थात दहा.
टॉस कोणी
तसेच मित्रांनो नेक्स्ट मॅच अर्थात ऐनवाडी विपक्ष अंबाडे आणि येथे माझा धाडसी निर्णय घेतलाय तो अर्थात ऐनवाडी संघानं आणि आपण पाहिलं की प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय आणि अंबाडे संघाला आपण पाहिलं गेलं तर क्षेत्ररक्षण करण्यासाठी आमंत्रित केलं गेलंय. तसेच दोन्ही संघाला विनंती असणार आहे या सामन्यातील शेवट चेंडू हाताळल्यानंतर आपण त्वरित मैदानाच्या आतमध्ये जायचं, अधिकचा वेळ आपण प्लीज घ्यायचं नाहीये. अक्षय येथे मात्र अष्टपैलूची भूमिका पार पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे आता, कारण येथे मात्र आपण पाहिलात मी अष्टपैलूची कामगिरी का म्हणालो, कारण पहिल्या चेंडूवरती ज्या प्रकारे षटकार लगावून आपली फलंदाजीचा इशारा इथे दिला होता त्याच प्रकारे गोलंदाजी करताना पहिल्या चेंडूवरती एक मोठा मासा, मोठा मोहरा याने आपल्या खात्यामध्ये जमा केलाय असं अक्षय आपल्याला पाहायला मिळत आहेत. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. नाव आहे अनंत,
आनंद.
आनंदा, माफ करा. पुढचा बॉल इथे मात्र सुरेख फटका मात्र तेवढ्याच आपल्या स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. नक्कीच मित्रांनो, चेंडू हाताळल्याच्या नंतर स्वतःच्या रनवे मध्ये असताना थोडंसं ब्रेक घेणं अवघड असतं, मात्र तिथे चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली ती गोलंदाज अर्थात अक्षय यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्येत एक ने भर. कुठेतरी आपण पाहायला गेलं तर कडवे किंग्स मुंबई संघाच्या ताफ्यामध्ये थोडंसं शांततेचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र चेंडूला येऊ दिला, कट केलं, क्षेत्ररक्षक आहे तिथे स्वतः सचिन आपल्याला पाहायला मिळत आहेत. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे सन्माननीय उपाध्यक्ष अर्थात सचिन दादा आपल्याला क्षेत्ररक्षकाच्या भूमीमध्ये पाहायला मिळतात. त्यांनी बरोबर क्षेत्ररक्षण झाडाखाली घेतलंय, सावली आहे. पुढचा बॉल आणि येथे मात्र पाहिलं तर मिड विकेटच्या डोक्यावर नक्कीच खेळून काढला. काऊ कॉर्नरला क्षेत्ररक्षक आहेत, त्या डीपमध्ये एक धाव नक्कीच पूर्ण केली गेली आहे. धावसंख्येत एक ने भर, धावसंख्या जाऊन पोहोचली ते अर्थात तेरा या आकड्यावरती. कुठेतरी आपण पाहायला गेलं तर क्षेत्र करणारा क्षेत्ररक्षण करणारा संघ अर्थात वनागडेवाडीचा संघ हा मात्र विजयाच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, कारण आपण पाहायला गेलं तर इथे दूर लोटण्याचं काम सुद्धा त्यांच्या माध्यमातून केलंय ते कडवे किंग्स या मुंबई संघाला आपण नक्कीच पाहायला मिळतात. येणारे सात चेंडू आणि तब्बल अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान असणार आहे. सुरेख चेंडू मात्र दिशाहीन गोलंदाजी, पंचांचा इशारा आलाय, पंचांना कवायत करायला लावणारा चेंडू ते आपल्याला पाहायला मिळाला. एक अवांतर धाव, धावसंख्येत पुन्हा एकदा एक ने भर, कासवाच्या गतीने का होईना मात्र धाव पुढे पुढे सरसावतंय ते अर्थात सेकंड इनिंग मध्ये बॅटिंग करणारा संघ अर्थात कडवे किंग्स मुंबई आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल पुन्हा एकदा थोडं सफल झालेत, मात्र चेंडू आपण पाहिला गेला तर स्टंपवर नक्कीच ट्रॅव्हल झाला, पंचांकडे पाहिलं गेलं मात्र पंचांकडून कोणती हालचाल कोणती मुवमेंट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली नाही. एक डॉट बॉल सांगता षटक क्रमांक दुसरं अर्थात ओव्हर नंबर दोनचा खेळ इथे समाप्त झाला. धावसंख्या झाली ते अर्थात चौदा धावा. मात्र मात्र अष्टपैलूची कामगिरी नक्कीच पार पाडली आहे ते अर्थात अक्षयच्या माध्यमातून. चला अधिकचा वेळ घेऊ नका. चला वनागडेवाडी आपल्याकडे गोलंदाज खूप सारे आहेत, त्याचमुळे आपलं कन्फ्युजन होतंय नक्कीच, नो डाऊट मात्र वेळेचं बंधन आहे. चला वेळेचं बंधन आहे. संजय, संजयचा पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरी आनंदाच्या बॅट मधून याला सहा धावा, षटकार. इथे मात्र लेट पण थेट हा फटका नक्कीच पाहायला मिळाला, मात्र नक्कीच थोडासा उशीर झाला असं नक्कीच म्हणावं लागेल.
चला थोडंसं स्पीडअप करायचं आहे. साडेतीन मिनिटांचा अवधी आहे अजूनही. इथे मात्र थोडस गिरकी घेणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. डॉट बॉलच्या सांगता मैदानाच्या आतमध्ये. इथे मात्र यष्टीरक्षक करतायत चुकी आणि चेंडू जातोय दन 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 करत सीमारेषेच्या बाहेर. चार धावा, चौकार. साऊंड सिस्टीम वाले कुठे असतील तर आपण यायचं प्लीज. साऊंड सिस्टीम वाले जर आप-, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण यायचं आहे. इथे मात्र पुन्हा एकदा भिरकावला क्षेत्ररक्षक आहेत आणि इथे मात्र झेल निसटला. चला नेक्स्ट मॅच प्रियंका इलेव्हन ऐनवाडी विपक्ष अंबाडे या दोन संघांच्या दरम्यान दुसऱ्या फेरीतील दुसरी मॅच आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. इथे पुन्हा एकदा आनंदाचा बॅट मधून आलाय. चेंडू जातो वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर, चार धावांसाठी चौकार. चला चेंडू द्यायचं प्लीज फास्ट. चला बॉल द्या. आला आला. मित्रांनो आपण आयोजन कमिटीच्या वतीनं भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. थोड्याच वेळात भोजनाला सुरुवात केली जाईल, जेवणाला सुरुवात केली जाईल. सर्व खेळाडूंना विनंती असणार आहे आपण जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. तसेच जाऊ मैदानाच्या आतमध्ये जिंकल्या संघाचे अभिनंदन, तसे हरल्या संघ सुद्धा अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. चला या.